ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. युतीचा निर्णय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे घेतील, शिवसेना जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे. डोंबिवलीत शिवसेना ठाकरे गट आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये जवळीक वाढत असून युतीचा निर्णय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे घेतील, असं मत शिवसेना जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी व्यक्त केले.
दीपेश म्हात्रे यांनी मनसे शहराध्यक्ष व कार्यकर्त्यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते विविध स्थानिक समस्यांवर चर्चा करताना दिसले. दीपेश म्हात्रे म्हणाले, कोणत्या तरी कारणाने शिवसेना ठाकरे गट आणि मनसे पदाधिकारी एकत्र येत असतात. नागरिकांच्या प्रश्नांवर आम्ही एकत्रितपणे काम करत आहोत. या भेटीत दोन्ही पक्षातील समन्वय स्पष्टपणे दिसून आला असून भविष्यात युतीबाबत निर्णय घेण्याचे अधिकार पक्ष प्रमुखांकडेच आहेत, असे त्यांनी स्पष्ट केलं आहे.
मनसेचे अ, शहर प्रमुख आणि अ, मनसेचे कार्यकर्ते तुम्हाला भेटायला आले.
नाही, ते सहज आमची अ, सकाळीच राहुल कामत यांच्याशी रेल्वेच्या विषयांवर काही चर्चा झाली होती आणि ते सहज इथून जात असताना ते आज आमच्या कार्यालयात आले, सहज आमची भेट झालेली आहे. मनोमिलन तर झालेलंच आहे कार्यकर्त्यांचं. आता वरती काय होतं ते आमचे दोन्ही नेते म्हणजे आमचे उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे निर्णय घेतील आणि नेत्यांचा निर्णय असतो. आम्ही कार्यकर्ते तर मनाने एकत्रच आहोत आणि लोकांचे जेव्हा विषय असतात, सर्वसामान्य माणसाचे जेव्हा विषय असतात, मराठी माणसाचे जेव्हा विषय असतात, तेव्हा बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एकत्र यायचं असतं. हे महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचं काम आम्ही करतो.